चालू नाही आता.
थांब, थांब.
त्या दिवशी चुकीचा होता, मी चुप बसलो.
नाही नाही नाही.
मी
आता काय करशील मला
नाही, नाही, तुमच्या अंगावर अरे मग अंगावर गचका आला.
काय मारशील का मला? कोण अंगावर आला?
हे काय गच्ची गचका धरली तू?
कोण गच्ची झाली? मी काय गच्ची झाली? राजू भाऊ, या बाय.
मोबाईल सोड. मोबाईलला हात लावायचा नाही, कॅमेराला हात लावायचा नाही.
तू मोबाईल
नमस्कार मित्रांनो, दिनांक 5/4/2024 रोजी वेळ दुपारी 12:35च्या सुमारास मी अर्जदार मुख्य संपादक आणि संपादक अक्षय राजू निर्भवणे आम्ही दोघे माहिती मिळाल्याच्या आधारावर माहिती संकलन करण्यासाठी मनमाड येथील बुरकुलवाडी येथे गेलो असता सदर ठिकाणी एक मोठा अवैधरित्या धान्य गोडाऊन आढळून आला. त्या गोडाऊनमध्ये शासकीय रेशनचे गहू तांदूळ भरलेल्या गोण्या आढळून आल्या. या गोण्या बनावट प्रॉडक्ट व छापाई करून नकली छापील गोण्यांमध्ये रेशन आढळून आले. बनावट वजन माप कागदपत्रे आढळून आले. ठकबाजी करताना दिसून आले. याचे वादळ न्यूज व Police Diary News तर्फे माहिती संकलन करत असताना यावेळी रेशनचे धान्य व गोडाऊनचा मालक नामे उमेश ललवाणी हा तेथे आला व आम्हा दोघांना धक्काबुक्की करून मोबाईलची हिसकफिस्क करत पत्रकारितेला अडथळा आणला व जातीवाईक शिवी देत बोलला की महारट्यांनो भीमट्यांनो बाहेर निघा, तुमच्यासारखे पत्रकार व पुढारी मी पायाला गुंडाळून ठेवतो. सदर ठिकाणावरील हमाल व गोडाऊनचे मालक उमेश ललवानी यांनी संगणमत करून गोडाऊनचे गेट बंद करून आम्हा दोघांना पुन्हा धक्काबुक्की व शिवीगाळ करत
तू माझ्या अंगावर आला, तू माझ्या अंगावर आला, तू तू माझ्या अंगावर आला.
या बाय, तुला बाय.
आमचं काम आहे.
तू माझ्या अंगावर आला.
काय काम आहे? तू गोडाऊनमध्ये येशील का डायरेक्ट?
थांबा, थांबा.
तू प्रत्येक वेळेस गोडाऊनला येऊ राहिला.
तू माझ्या अंगावर आला.
इथं काही चालू नाही आता.
थांब, थांब.
त्या दिवशी चुकीचा होता, मी चुप बसलो.
नाही नाही नाही.
मी
आता काय करशील मला
नाही, नाही, तुमच्या अंगावर अरे मग अंगावर गचका आला.
काय मारशील का मला? कोण अंगावर आला?
हे काय गच्ची गचका धरली तू?
कोण गच्ची झाली? मी काय गच्ची झाली? राजू भाऊ, या बाय.
मोबाईल सोड. मोबाईलला हात लावायचा नाही, कॅमेराला हात लावायचा नाही.
तू मोबाईल
संबंध लावायचा म्हणजे
तू काय लावला या राजू भाऊ प्रत्येक वेळेस?
तू मोबाईल हिसकू नको.
तुम्ही फोन करा.
कोणाला फोन लावा?
काय मारतो हा? काय तुला मारतो ना, मला मारतो ना, अंगावर येतो हा.
राजू भाऊ, या बाय, तू
पैशाचा मात असलेला हा उमेश ललवानी पहा कशा प्रकारे बोट दाखवून पत्रकाराला दादागिरी करताना दिसत आहे.
मोबाईल हिसकला माझा. तू मोबाईल हिसकला माझ्यावाला.
तू या गुंडा बिंडा कसं काय खोलल्या? किती जण
तू मोबाईल हिसकला.
दादागिरी करताय का?
तू मोबाईल हिसकला. 2 मिनिटं. तू मोबाईल हिसकला, मला मारलं, मला मारलं. हा, आता 2 मिनिटं.
उमेश लालवाणी बोलला की मनमाड सोडून निघून जा, नाहीतर मारून टाकेल अशी धमकी दिली व या हुज्जतीत आमचा चष्मा व I card तोडले व मोबाईल आपटला. तसेच हा गुन्हा फसवणूक आणि अप्रमाणिकपणे मालमत्तेच्या वितरणाशी संबंधित आहे. सरकारी रेशनचे सामान विकून अन्यायाने शासनासोबत विश्वासघात करत आहे. गरिबांचे सरकारी धान्य हे गोदाम आणि इतर संबंधित ठिकाणी पोहोचण्याऐवजी उमेश ललवाणी याने संबंधित अधिकाऱ्यांशी संगनमत करून रेशन धान्य परस्पर गायब केले व विकत आहे. हे सरकारी राशन मनमाड गोडाऊन व संपूर्ण नांदगाव तालुका व नाशिक जिल्ह्यातून सदर ठिकाणी जमा होते. हा गोडाऊन भरगच्च रेशन धान्याने भरून आढळून आला व येथे MH 04 GC 7944 या नंबरचा ट्रक धान्याने भरगच्च भरून दिसून आला. लाखो किमतीचे सरकारी धान्याने व राशननी भरलेले ट्रक लंपास करून कोटी रुपये कमवले जातात. हा सर्व प्रकार घडल्यानंतर मी अर्जदार मुख्य संपादक राजू निर्भवणे माझी आपबीती फोनद्वारे मनमाड शहर पोलीस निरीक्षक, मनमाड शहर सर्कल अधिकारी, नांदगाव तालुका तहसीलदार व धान्य पुरवठा अधिकारी यांना घटनास्थळाची तत्काळ माहिती दिली व तसेच उमेश ललवाणी व संबंधित अधिकारी यांच्या मालमत्तेची उच्चस्तरीय ईडी मार्फत चौकशी व्हावी व यांच्यावर भारतीय कायद्यात तरतूद असलेल्या कलम 420, 407, 468, 201 व अॅट्रॉसिटी ॲक्ट 3(1), 2, 3, 1, 1 0, 3, 1, 1, 5 अन्वये व इत्यादी संबंधित गुन्हे दाखल करावा व मला न्याय मिळवून द्यावा. ही आपणास Police Diary News नेटवर्क व वादळ न्यूज नेटवर्क मुख्य संपादक राजू निर्भवणे आणि अक्षय राजू निर्भवणे.